आपल्या सर्वांना भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना अभिमान वाटला पाहिजे. आपल्या जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे 7च्या 7 जागा महायुतीच्या पुन्हा एकदा या जिल्ह्यामध्ये निवडून आलेल्या आहेत. कोकणामध्ये रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या 3 जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीने 4 जागा लढवल्या. एक नितेश राणे, दुसरी रविशेठ पाटील, तिसरी महेश बालदी, चौथी प्रशांत ठाकूर. चारही जागा आपल्या भारतीय जनता पार्टीच्या निवडून आल्या. आपले नेते माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली लोकसभेला जसं यश कोकणामध्ये भारतीय जनता पार्टीनं महायुतीने मिळवलं, त्याच यशाची पुनरावृत्ती पुन्हा एकदा या विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं झाली. रवींद्र चव्हाण साहेबांचं देखील आपण या ठिकाणी मनापासून अभिनंदन करूया. आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 2019 ते 2024, 2014 ते 2019 या कालावधीमध्ये मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे काम केलं त्या कामाची परिणती 2019 साली भाजपच्या बरोबर महायुतीला यश मिळालं. पण दुर्दैव की त्यावेळेला उद्धव ठाकरे आपल्यापासून बाजूला झाले, पण देवेंद्र फडणवीस साहेब डगमगले नाही. 2.5 वर्ष या महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्षनेता म्हणून काम केलं. जिल्हा जिल्हा फिरले, तालुक्या तालुक्यात आले, कोविड आला तेव्हा आपल्यामध्ये आले, महापूर आला तेव्हा आपल्यामध्ये आलं, वादळ आलं तेव्हा आपल्यामध्ये आले. आणि याच पद्धतीनं भाजपच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या पाठीशी देवेंद्र फडणवीस साहेब पूर्ण ताकदीनं उभे राहिले. असा नेता, असा नेता अविनाश कोळी साहेबांनी जो आपल्याला जल्लोष सांगितला तो हाच का ज्या वेळेला पुन्हा एकदा या राज्याची सत्ता जेव्हा आपल्याला मिळेल तेव्हा अशा जल्लोषामध्ये पुन्हा एकदा आपल्याला नाचायचं. आणि आपल्या सगळ्यांच्या मनातली इच्छा आहे, आपला नेता देवेंद्र फडणवीस साहेब त्यांनी या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली पाहिजे. त्याच्यासाठी म्हणून आपल्याला जल्लोष करायचा.
मी जसं तुमचं सगळ्या कार्यकर्त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो, ज्या ज्या लोकांनी आशीर्वाद दिले आपल्याला त्या भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांचा त्या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. ज्या ज्या जनतेनं मताच्या रूपानं आपल्याला आशीर्वाद दिला त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. शिवसेना, राष्ट्रवादी, RPI, महायुतीतल्या प्रत्येक दलित पॅन्थर सगळ्या पक्षांनी मिळून या निवडणुकीमध्ये ताकदीनं आपल्या सगळ्यांचं काम केलेलं आहे. त्या सर्व या नेत्यांचं देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो. ज्यांनी ज्यांनी सभा घेतली, देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब, आपले नेते रामदास आठवले साहेब, सुरेश गोपी केरळचे आपले मंत्री यांनी त्यांच्याबरोबर सगळ्या केंद्रीय नेतृत्व, राज्याचं नेतृत्व या सगळ्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. त्याचबरोबरीनं आपल्या भाजपने जशी ही निवडणूक लढवली तसंच भाजपच्या बरोबरीनं संघाच्या परिवारातल्या प्रत्येक संघटनेनं ही निवडणूक आपल्या इतक्या ताकदीनं निवडणूक लढवलेली आहे आणि त्या सगळ्या मंडळी मिळून संपूर्ण पनवेल विधानसभा मतदारसंघामध्ये चौथ्या पाचव्या राऊंड पासून आपण जवळपास लीड घ्यायला सुरुवात केली आणि एखादा दुसरा जर आपण सोडला तर प्रत्येक फेरीमध्ये दणदणीत मतांची आघाडी मिळाली. कारण त्यावेळेला या देशाचे आपले उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आज योगी आदित्यनाथ यांनी सांगितलं, बटेंगे तो कटेंगे, आणि तो नारा घेऊन आणि त्यामुळे विकास कामांच्या आधारावर तर आपल्याला मतं मिळालीच, पण विकास कामांच्या पेक्षाही जास्त हा देश एकत्र राहायला पाहिजे, राज्य एकत्र राहायला पाहिजे. पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले, एक रहेंगे तो सेफ रहेंगे. आणि हाच नारा घेऊन आपण विश्वासानं काही लोकांच्याकडे पाहत होतो की किमान विकासाच्या आधारावर मतदान करतील, पण खरोखर मी त्या परिवारातल्या प्रत्येक कार्यकर्त्याचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो की त्यांनी प्रशांत ठाकूरच्या कडून कुठली अपेक्षा धरली नाही. प्रशांत ठाकूरनं कदाचित त्यांचं काम केलं नाही, पण दिवस रात्र पायाला भिंगरी राहून त्या प्रत्येक संघटनेच्या प्रत्येक कार्यकर्त्यानं, अन्यान्य संघटनेच्या प्रत्येक कार्यकर्त्यानं तुमच्या माझ्यापेक्षा जास्त ताकदीनं काम केलं आणि त्याच्यामुळं हा विजय आज आपल्याला पाहायला मिळाला आहे. मी त्या सगळ्या मी परिवारातल्या सगळ्या सहकाऱ्यांचं, परिवारातल्या सगळ्या कार्यकर्त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. त्यांच्या ऋणात राहता येईल, त्यांच्या ऋणात राहूनच या पनवेलकरांची सेवा करता येईल. तुमची आमची सगळ्यांची सेवा करत असताना या पनवेलला अधिकाधिक या ठिकाणी विकासाच्या दृष्टिकोनातून घेऊन जायचं आहे आणि या विकासाच्या दृष्टिकोनातून घेऊन जात असताना या पनवेल मधला या ठिकाणी प्रत्येक नागरिक सुखी समृद्धी होईल, त्याच्या अडचणी दूर होईल, याच्यासाठी आपल्याला आजपासून पुन्हा एकदा आणखीन जोमानं कामाला लागायचं आहे आणि त्यासाठी तुमच्यापैकी प्रत्येकाची ताकद हे निश्चितपणानं महत्वाची आहे, कामाला येणार आहे. मी आपले जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी साहेब यांचं मनापासून अभिनंदन करतो. उत्तर रायगड जिल्ह्यामधल्या 3 पैकी 2 जागा भाजप, तिसरी जागा महायुतीची.